महाराष्ट्रामध्ये सुभेदार रामचे आंबेडकर यांच्यात मला या परिषदेवर पाहिजे म्हणजे सुभेदार रामचे आंबेडकर दोन हजार बावीसला प्रख्यात विचारबंध डॉक्टर यांच्या अध्यक्षतेखाली आसाद असतेखाली आंबेडकर विचार कृप साहित्य संमेलन औरंगाबाद आणि दोन हजार तेवीस सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि दलित बाबा यांचा अतिशय उच्च स्वरासात येतो लक्ष्मण माले अप्रागाया, यांच्या जयात्या चितिकाने पुछाहे या अच्षे या साहीत को लिश्य दिजेए। साहीत तहसे बेलो थायराट इथे चितिकी राधानी एक इतह गेंदगा दाता है। त्याचं संयोजन हे व्यापकमधले भारतीय वंशाचे विशेषतः महाराष्ट्रीय वंशाचे सुरेश राठी हे या संमेलनाचं संयोजन स्वीकारलंय त्याने तसं पत्र या परिषदेला पाठवलं आणि परिषदेनं सुरेश राठी या दुर्दैव निमंत्रण हे निमंत्रण सहर्ष स्वीकारलेला आहे गाणेवारीमध्ये हे संमेलन गोळी ते भले ही एक दिवस की असेल परंतु भुले शाहू आणि बाबासाहेबांचा विचार आहे आज तो बाबासाहेबांचा विचार संपूर्ण जय स्वीकार होता बाबासाहेबांच्या विचारानं केंद्रवरती ठेऊन झग भर त्या त्या देशातले ते उपशिकले सुशिकते त्या घटकांची लढी उभी होत आहे आणि थायलंड हा देश बौद्ध राष्ट्र असल्यामुळं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मात्वन केलेलं असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची विशेष आस्था भोफाळा आदित्यनाथ मुंबईच्या मध्ये आहे मराठी भाषेत एकत्र करण्यात आणि त्यानिमित्तानं हे पहिल्या दुसऱ्यामध्ये होईल या पत्रकार परिषदेला डॉक्टर मोहन सौंदरे डॉक्टर बाळासाहेबांचे सर सर संमेलन संमेलनाचा अध्यक्ष संमेलनाध्यक्ष कोण राहणार आहे आणि प्रमुख पाहुणे वगैरे कोण जाणार आहे हे पुढच्या पत्रकार परिषदेपर्यंत ही परिषदेची मंडळी ठरवते की संमेलनाध्यक्ष स्वागताध्यक्ष कोण असेल आणि या संमेलनाचे प्रमुख पावले कोण असत ते साहित्य परिषदेची जी पदाधिकारी मंडळी आहे आणि विश्वस्त साहित्य परिषदेचे ते काही दिवसात आहे पंधरा वीस दिवसा एखाद्या ते ठरवलं परदेशामध्ये हे पहिलं साहित्य संमेलन आहे परदेशामधील हे पहिलं या साहित्य परिषद महाराष्ट्रातून किती लोक सहभागी होतील तर तुम्हाला डॉक्टर या यासंबंध अधिक काही आपल्या डॉक्टर अध्यक्ष आणि यावर्षी झाल आहोत असं निमंत्रणे आहे त्या निमंत्रणाचा शोकार करून आम्ही हे संमेलन जनगिरीमध्ये घेणार आहोत आणि या संमेलनाला महाराष्ट्रामधून साधारणतः शंभर लोक येतील औरंगाबाद परिसरामधून छत्रपती संभाजीनगर परिसरातून पन्नासशे लोक इसू झालेले आहेत आणि सुरळीत महाराष्ट्रातून रत्नागिरी आहे बीड आहे इकडं नागपूर आहे आणि अनेक अशा पुन्हा कोणाशी लोक असे शंभर लोक महाराष्ट्र निघतील आणि तिथून त्या पटाय संस्थेच्या पदाधिकारी आहेत किंवा त्यांच्या पॉटॅक्टर तिथं त्यांचे कोणा शंभर लोकं तिथं साहित्यिक इंडियन जे काय मंडळे आहेत ते पण त्यामध्ये सहभाग होणार आहेत तेव्हा हे संमेलन भव्य होणार आहे आणि हे संमेलन हयलँडमध्ये मराठी भाषेमध्ये तुम्ही पहिलं संमेलन घेत आहोत आणि पहिलं साहित्यिक्षेत होते नाही पुढे येत आहोत खरंतर या संमेलनामधून भारताचा हा भारताचा विश्वशांतीचा जो संदेश आहे की तो पुरेश आंबेडकरांची विचारधारा आहे विचारधारा विचारधारा आहे हा संदेश घेऊनच आम्ही तिथं जातो आणि संमेलनामध्ये या विचारधारेचा विषयामध्ये घेणार आहोत धन्यवाद मी डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष आहे दोन साहित्य संग्रह केला त्याचा परिपाल कदाचित असा समाज प्रदेश त्या साहित्य संघ चर्चा झाली असावी आणि म्हणून डॉक्टर सुरेश स्वामी सुरेश राणे त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि तिथं जो मराठी लोक मराठी भाषा त्यांच्यासाठी आपण हे साहित्य सगळं बँकॉकमध्ये नसून केलं आणि त्याच्या शोध आहे आम्ही हा प्रयत्न करतो म्हणजे पहिलं विश्वासांच्या समोर असेल आणि बाबाचं मंचन